माझी शाळा माझा अभिमान. गणेशोत्सवात आमच्या पाटील परिवाराने विद्या मंदिर गवशी शाळेचा देखावा साकारला आहे. शाळेची इमारत, हिरवीगार झाडे, खेळाचे मैदान, विद्यार्थी सगळं अगदी जिवंत करून दाखवलं आहे. मराठी शाळा टिकल्या पाहिजेत. डिजिटल युगात मैदानी खेळाचं महत्त्व, एन एम एम एस, शिष्यवृत्ती, खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम या सर्व प्रगतीचा आलेखही यात मांडला आहे. ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जशी माऊली बाळा. सर्वांनी हा देखावा नक्की बघायला यावं. पाटील परिवार, गवशी.
मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती.